आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. सोलापूरसह राज्यातील सर्व नगरपालिकांचे प्रभाग आणि नगराध्यक्षांचे आरक्षण जाहीर झाले असून मतदार यादीही अंतिम झाली आहे. पहिल्या टप्प्यात राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्याचे निश्चित झाले आहे. राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद मंगळवारी सायंकाळी किंवा बुधवारी दुपारी नियोजित आहे आणि त्याच दिवशी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता विश्वसनीय सूत्रांनी वर्तवली आहे. या निवडणुका तीन टप्प्यात पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यात नगरपालिका निवडणुका, दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद व पंचायत समित्या आणि तिसऱ्या टप्प्यात महापालिका निवडणुका होतील. पाच नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू होण्याची शक्यता, तर संपूर्ण प्रक्रिया पंच्याऐंशी दिवसांत पूर्ण करण्याचे नियोजन आयोगाने केले आहे. राज्यातील नऊ कोटींपेक्षा अधिक मतदार या निवडणुकांमध्ये मतदानाचा हक्क बजावतील.